muttonthali बघून या फेमस ब्लॉगरला याडच लागलं. अतिशय कष्टाचं काम करत काउंटरला बसलेलो, तेवढ्यात बाहेर काहीतरी चमकलं, म्हणून तात्काळ उठून बाहेर बघायला गेलो तर कोण तर कॅमेरा पुढे उभं राहून उगाच येड्यागत हातवार करत होतं. अगदीच जवळ गेल्यावर कळलं की काही जाऊ तिथं खावाला सूरज माने आलाय. त्यामुळे लगेच दोघांना खुश करायला सेल्फी मध्ये घेऊन दोघांना पण घोळसाय चालू केलं. तेवढ्यात त्यानं दुर्लक्ष करून जेवाय काय पहिला विचारलं. मग मी गप्प बसतोय, लगेच म्हणलं मट्टा नाही. मटण म्हणलं की दोघं पण मला न सांगता हॉटेलमध्ये शिरली. मी मागणं पळत पळत दिवस ही फॅमिली सेक्शन मध्ये जाऊन बसली पण आणि मला हाय करायला लागली, म्हणून मी पण हाय केलं. तर म्हणतोय तुझं हाय राहू दे, मला मेनू कार्ड दे. त्याला म्हणलं मेनू कार्ड ऐकलं, तू आपल्या हॉटेलची फेमस muttonthali खा. लागलीच टेबलावर त्याला तुंबून muttonthali आणून त्या समोर ठेवली. आपल्या हॉटेलची muttonthali बघून याला थोडंसं याड लागलं, म्हणून तो शुद्धी दिवस तर तुम्हाला म्हणलं आपला फेमस मच्छी फ्राय दाखवूया, त्याच्यानंतर आपल्या ताटाला काय काय येते ती पण दाखवूया. पण मी सगळं दाखवलं तरी ह्यांचं खायच्या आधी नुसतं शूटिंगच काढायचं चाललेलं, म्हणून त्याचा कॅमेरा बंद करून माझ्या शेजारी बसून त्याला खायला लावलं. कसं मटण खाऊन करतंय बघा नुसतं. ह्याला आपला रस्सा लय आवडलेला, त्यामुळे त्यानं परत एकदा कॅमेरा चालू केला आणि शूटिंग काढायला लागला. जेवण एवढं त्याला आवडलेलं की त्यानं किती बादल्या रस्सा प्याला तिथे त्याला कळेना. पण रस्सा पिऊन झाला की त्यानं लागलीच काला पण करून खाल्ला बाजरीच्या भाकरीचा. अशा पद्धतीने आपल्या इकडचा फेमस ब्लॉगर आपल्या हॉटेलला येऊन muttonthali खाऊन लय खुश झाला. तर इकडे आपल्या हॉटेलला गर्दी वाढायला लागली, त्यामुळे मला काहीच सुधरणा. सगळे आपल्या हॉटेलला जेवायला यायला लागले. तुम्ही कधी येणार आहे कमेंट करून नक्की सांगा.